नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या श्रावण अमावस्या, ही अमावस्या सोमवारी आलेली आहे म्हणून सोमवती अमावस्या, बैल पोळा आणि पाचवा श्रावणी सोमवार या पद्धतीने हे जे सर्व योग आहेत उद्याच्या दिवशी जुळून आलेले आहेत. तर अशा या सुवर्ण योगावर बैलांची पूजा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची, श्रावणी सोमवारची पूजा कधी आणि कोणत्या वेळेमध्ये करायची, पितृशांतीसाठी पितरांसाठी तुमच्या घरामध्ये जर नवरा बायकोचे भांडणं होत असतील, मुलांचे विवाह होत नसतील, मुलं शिक्षण वगैरे झालेलं आहे पण लग्नासाठी तयार होत नाहीत, संतान प्राप्ती होत नाही, उद्योगधंदा व्यवसाय याच्यामध्ये सतत आर्थिक नुकसान होत आहे, घरामध्ये आजारपण आहे, तर अशासाठी आपल्या पितरांचं स्मरण करून पितृशांतीसाठी उद्या काही उपाय करायचे आहेत जेणेकरून पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. आणि त्याचबरोबर अमावस्या तिथी असल्याकारणाने आणि त्यातली त्यात सोमवती अमावस्या आहे तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी, घरातली दरिद्री घालवण्यासाठी सुद्धा काही उपाय उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचे आहेत. सर्वात अगोदर उद्या उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराचं जे समोरचं मुख्य प्रवेशद्वारासमोरची जी जागा आहे ती झाडून घ्यायची आहे. दररोज जरी तुम्ही घेत नसाल तरी उद्याच्या दिवशी किंवा मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, पौर्णिमा, अमावस्या या ज्या तिथी असतात ना, या तिथीला घराच्या समोरचं जे थोडंसं अंगण असतं, भलेही फ्लॅटमध्ये राहतो तर आपल्या समोरची दरवाजासमोरची जी जागा आहे ती झाडून घेण्याचा प्रयत्न करा. यामुळे निगेटिव्हिटी दूर राहते. आता मी तुम्हाला जे सगळे काही प्रॉब्लेम सांगितले, हे प्रॉब्लेम्स आले की आपण हे तोडगे ते तोडगे, घरामध्ये ह्या वस्तू आण, हातामध्ये त्या वस्तू घाल, गळ्यामध्ये त्या वस्तू घाल, हे यंत्र आण, ते वस्तू भिंतीला लाव, या सगळ्या गोष्टी करतो. पण हे काहीही करण्याची गरज नाही जर तुम्ही साधे सोपे उपाय केले तर. कारण आजकाल आपल्याला काय ना, साधे सोपे उपाय असले की वाटतं की अरे हे काही काम करणार नाही, म्हणजे महागडे जिथे पैसा जातो, जिथे काही वस्तू आहेत मग आपल्याला वाटतं की त्या गोष्टी काम करतात, पण असं नसतं. छोटे छोटे उपाय जे असतात ना ते सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मकता आणतात आणि खूप चांगले रिझल्ट त्याचे आपल्याला बघायला मिळतात. मी स्वतः पर्सनली या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे छोटे छोटे जे उपाय आहेत ना तेच फॉलो करण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला झाडून काढून एक थोडंसं पाणी घ्यायचं आहे. मी काय केलेलं आहे, स्प्रे बॉटल केलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी आणि थोडीशी हळद आणि बऱ्याच वेळेला जर तुम्हाला कापूर, तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो क्रश करून सुद्धा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. गोमूत्र असेल तर गोमूत्र सुद्धा त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर स्प्रिंकल करायचं आहे. याच्यामुळे काय होतं की खूप जास्त ओलं पण होत नाही आणि आपलं काम पण होऊन जातं. याच्यामुळे काय होतं की जी काही नकारात्मकता आहे ती तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर राहते आणि तुमच्या घरामध्ये जर बऱ्याच जणांचं असतं की आमच्यावर जळणारे लोक खूप आहेत, आमचं चांगलं झालेलं कोणाला देखवत नाही, लोक असं करतात तसं करतात, तर त्या गोष्टींचा जो प्रभाव आहे ना तो तुमच्या घरामध्ये येणार नाही.
कारण आपण घराच्या बाहेरच पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येईल आणि नकारात्मकता बाहेर राहील, म्हणून हा साधा सोपा उपाय आहे. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याची पूजा उद्याच्या दिवशी आवर्जून करा. एवढं म्हणजे खूप वेळ लागेल, अशीच करावी तशीच करावी असं काही नाही. तुम्हाला जो काही 5-10 मिनिटाचा वेळ आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करा. आपला मेन उद्देश काय आहे की एक सकारात्मक ऊर्जा. पूर्वी आपण म्हणायचो बघा की लक्ष्मण रेखा, उंबरठ्याच्या म्हणजे बाहेर नकारात्मकता, उंबरठ्याच्या घराच्या आतमध्ये घराला घरपण किंवा घरामध्ये लक्ष्मी, असं उंबरठा ओलांडल्यानंतर घरामध्ये लक्ष्मी येते पाय टाकलं तर, तसं एक लक्ष्मण रेखा म्हणून हळद हे करायची, उंबरठ्याची पूजा करायची, कारण तिथूनच सकारात्मक ऊर्जा, नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज, संधी, माता लक्ष्मी, चांगल्या गोष्टी, खुशखबरी, आनंदाच्या गोष्टी सगळ्या आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरात येत असतात. पण याच्या व्यतिरिक्त नकारात्मक गोष्टी सुद्धा येऊ शकतात. त्याच्यामुळे उंबरठा सुशोभित करणं, उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं हे खूप गरजेचं आहे. हे केल्यानंतर या दिवशी आवर्जून आंघोळ करताना घरातील सर्व सदस्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, कारण ही सोमवती अमावस्या आहे, श्रावण अमावस्या आहे. या दिवशी श्रावण महिना संपतो आणि दुसऱ्या अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून भाद्रपद महिन्याची सुरुवात होते. त्यामुळे गंगा स्नान, तीर्थस्नान या अमावस्येच्या दिवशी केलं जातं. तर आपल्याला ते शक्य नाही तर मग आपण घरामध्ये आंघोळ करताना गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. स्नान करून हे उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे झाल्यानंतर तुमच्या पित्रांचं स्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते दूर व्हावेत, पित्रांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावा अशी तुमच्या पित्रांचं स्मरण करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे दक्षिण दिशेला तोंड करून. आणि तुम्हाला तुमच्या पित्रांसाठी तर्पण करायचं आहे. या दिवशी तर्पण कसं करावं हा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तर्पण करू शकता. त्याचबरोबर शक्य असेल तर दुपारी 12 वाजता सुद्धा आणि संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो त्यावेळेला पित्रांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. या दोन गोष्टी या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या पित्रांसाठी आवर्जून करा. यामुळे पितृशांती तर होईलच होईल आणि तुमच्या पित्रांच्या आशीर्वादाने, कृपेने ज्या काही समस्या आहेत त्या सुटण्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत होईल. उद्या श्रावणातील 5वा सोमवार सुद्धा आहे. तर उद्याची जी शिवामूठ आहे ती सातू आहे. तुम्हाला जर सकाळी तुम्ही आज 4 जे सोमवार होते तुम्ही सकाळी पूजा केली असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही सकाळी पूजा करू शकता. तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये शिवपूजा करत असाल तर त्या वेळेमध्ये शिवपूजा केली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. उद्या सोमवती अमावस्या सुद्धा आहे, शेवटचा श्रावणी सोमवार सुद्धा आहे. तर शक्य झालं तर घराच्या आजूबाजूला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्या पित्रांचं स्मरण करून पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि शिवलिंगावरती हे जे जल आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. उद्या बैलपोळा सुद्धा आहे. बैलांची जोडी तुम्हाला आणायची आहे, मातीचे बैल आणायचे आहेत. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये इझिली मिळतात.
शिवपूजा तुम्ही जिथे केली आहे त्याच्या बाजूला एखादा चौरंग किंवा पाट ठेवू शकता, त्यावर वस्त्र अंथरायचं आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे. आता ही बैलपोळाची जी पूजा आहे ती सुद्धा बऱ्याच ठिकाणी सकाळी केली जाते 12च्या अगोदर आणि बऱ्याच जणांकडे संध्याकाळी केली जाते. तर तुमच्याकडे जी प्रथा आहे, जी पद्धत आहे त्या वेळेमध्येच तशा पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्याच्यावर बैलांची जोडी ठेवायची आहे, बैलांची धूप दीप गंध फूल अक्षदा लावून पूजा करायची आहे. सकाळी जर तुम्ही पूजा करत असाल तर सकाळी सकाळी आपला स्वयंपाक झालेला नसतो, तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य बैलांना दाखवू शकता. या दिवशी बैलपोळा आहे तर बैलांना पुरणाचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा पद्धत ही बऱ्याच ठिकाणी आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर उद्या तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवू शकता आणि तो स्वयंपाक झाल्यानंतर अगोदर या बैलांना तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण घरातील सर्वांनी तो ग्रहण करायचा आहे. सोमवारचा उपवास सोडताना पूर्णावरणाचा जो स्वयंपाक आहे तो आपण ग्रहण करू शकतो. हे खाऊन आपण उपवास सोडू शकतो. आणि तसं तर शेवटचा श्रावण सोमवार आहे, त्यामुळे शक्य झालं तर पुरणाचा वगैरे स्वयंपाक करा, कारण शेवटचा श्रावणी सोमवार पण तुमचा गोडधोड ह्याने सुटेल आणि श्रावणाचा जो शेवट आहे तो सुद्धा आपला गोड होईल आणि पुढे येणाऱ्या सणासाठी आनंदी आनंद जो आहे तो आपल्या आयुष्यामध्ये कायम राहील. तर या पद्धतीने या 3-4 पूजा ज्या आहेत तर उद्याच्या दिवशी अशा साध्या सोप्या पद्धतीने करायच्या आहेत. कसं करू, काय करू, हे करू का ते करू, हे असं करायचं ते तसं करायचं, काहीही कॉम्प्लिकेटेड बनवण्याची गरज नाही. जसं ह्या साध्या सोप्या गोष्टी सांगितल्या त्या पद्धतीने करायचं. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे आणि काहीही न केल्यापेक्षा काहीतरी करणं महत्त्वाचं आहे. आपल्या कुटुंबातील ज्या प्रथा रूढी परंपरा आहेत त्या चालू ठेवणं, त्या आपण करणं, त्या पद्धतीने सणवार करणं हे महत्त्वाचं आहे. नाही तर आपण इकडे ऐकतो तिकडे ऐकतो, इकडे वाचतो तिकडे वाचतो आणि करता वेळी काहीच लक्षात राहत नाही, वेगळंच काहीतरी करतो. तर असं अजिबात करू नका.